श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार अशी अपेक्षा करते. तुम्हा सगळ्यांचा जो दिवस आहे तो शुभ जावो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला जसं मगाशी मागच्या व्हिडिओमध्ये मी बोलली की सेवा चालू केलेली आहे, तर माझं गुरुचरित्राचं पारायण जसं मी तुम्हाला रेग्युलर जे व्हिडिओ बघत असेल त्यांना माहिती आहे सगळ्यांना की गुरुचरित्राचं पारायण मला चालू होतं करायचं 2 वेळा, पण मला जमलंच नाही. 2 महिन्यापासून चाललेलं होतं, जमत नव्हतं, काहीतरी अडथळे येत होते. आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती असतं की स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची जेव्हा आपण सेवा करत असतो, आपण करणारे कुणीही नसतो, करून घेणारे मात्र ते असतात. म्हणून जे अडथळे असतात किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतो ते सगळं म्हणजे तेच करत असतात किंवा त्यांना तेव्हा आपली वेळ नसते करायची. ठीक आहे, तर आता वेळ आलेली आहे, बघू आता पूर्ण होतं. मी तर तेच बोलते, महाराजांना तीच प्रार्थना केली कालच्या दिवशी जेव्हा मंदिरात गेली तेव्हा की निर्विघ्नपणे हे माझं पारायण पार पडू द्यात. तर आज आहे नृसिंह जयंती. तर आजच्या दिवसाला आता व्हिडिओ मी आज टाकते की उद्या मला माहिती नाही, जमलं तर आज नक्कीच टाकेल, कारण खूप धावपळ आहे, सेवा चालू केलेली आहे, गुरुचरित्राचं पारायण चालू केलं आजच्या दिवसापासून. आज सकाळी अध्याय पूर्णपणे वाचन झाले होते माझे 10:30पर्यंत, 10:30 10:45पर्यंत आरती झाली, नैवेद्य वगैरे ठेवला, सगळं झालं पोथीचं. आणि तेच तुम्हाला सांगायचं होतं, तारक मंत्राची सेवा देखील चालू आहे माझी. आणि ही जी आहे गुरुचरित्राचा पहिला दिवस होता आज, तो निर्विघ्नपणे पार पडला. स्वामी समर्थ महाराजांना तीच विनंती आहे की पूर्ण व्यवस्थित पारायण होऊ देत, कारण मला खूप बेचैनसारखं होत असं जर मी सेवा केली नाही तर, कारण खूप दिवसापासून माझं चाललेलं होतं. आणि जी सेवा आहे गुरुचरित्राचं जे मी पारायण करत आहे ते कुठल्याही कामासाठी मी करत नाहीये, संकल्प वगैरे काही केला नाहीये मी, किंवा माझं कुठलंही काम नाहीये. मी फक्त की महाराजांची तब्येत जी आहे किंवा महाराजांसाठी सेवा करत आहे, माझ्या गुरूंसाठी मी सेवा करत आहे. आणि एक तुम्हाला सांगेल, खरंच तुम्ही अशी सेवा करून बघा की महाराजांसाठी आपल्याला सेवा करायची, आपल्या गुरूंसाठी सेवा करायची आहे. काल मंदिरात गेली तेव्हा महाराजांना बोलली, डोळ्यात अश्रू येत होते की महाराज स्वतःची काळजी घ्या. आपण हे शब्द जेव्हा आपण बोलत असतो ना तेव्हा नक्कीच हा अनुभव घ्या. आणि जो अनुभव येतो ना आपल्याला तो हृदयातून येत असतो आणि महाराजांच्या अजून जवळ जात असतो आपण. म्हणूनच महाराजांना सांगितलं की तुमच्या तब्येतीसाठी आणि तुमच्यासाठी मला पारायण करायचं आहे, तर नक्कीच असं पारायण करून बघा आणि स्वतः अनुभव घ्या. तर त्यासाठी माझं पारायण आहे, माझी काही एक इच्छा नाही आहे. महाराजांना मी सांगितलेलं आहे की माझं कुटुंब आहे ते तुमचंच आहे आणि तुमच्या चरणी आहे, तर म्हणजे काही टेन्शनच नाही आहे. त्यांचं सानिध्यात, फक्त तुमच्या सानिध्यात आम्हाला राहू द्यात. प्रत्येक जन्मी जन्मोजन्मी जेवढे पण असतील माझे, तुम्हीच गुरु लाभावे ही प्रार्थना करण्यासाठी मी हे पारायण करते, बाकी काही एक माझं काम वगैरे नाही आहे. तर आजचं आपलं पारायण सुरू झालेलं आहे. मांडणी वगैरे कशी केली ती थोडक्यात मी तुम्हाला साईडला नाहीतर पुढे टाकते मी तुम्हाला.
तर या प्रकारे मी मांडणी आधीच करून ठेवली होती. आज मला बसायचं होतं म्हणून काल मी पाठ मांडून ठेवलेला होता. आज सकाळी थोडी होती ती मांडणी बाकी होती. त्याच्यानंतर मांडणी दाखवल्यानंतर मी तुम्हाला पूजा मांडणी दाखवल्यानंतर किंवा आजचं झालं सकाळची आरती ते दाखवल्यानंतर तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे मी पुढे. तर आजच्या ह्या पुढचा हा गुरुवार जो येणार आहे आपला, ठीक आहे, ह्या गुरुवारपासून तुम्ही सेवा चालू केली अगदी तरी चालेल, रोजच्या रोज तुम्ही ही सेवा केली तरी चालेल, तुम्हाला गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ मिळेल. ह्या श्लोकाने एक श्लोकी श्री गुरुचरित्र आहे आणि एक श्लोक जो असतो तो आपल्याला वाचन करायचा आहे, त्याला जवळजवळ 3 मिनिटं लागतील तुम्हाला फक्त बोलायला. एकच श्लोक जो आहे तो 11 वेळा बोलायचा आहे. छोटासा श्लोक आहे तो मी पुढे सांगेल तुम्हाला. या श्लोक पठण केल्याने तुमच्या मनातील इच्छा असू द्यात किंवा तुमच्या अडचणी जे काही असतं ते दूर होईल. गुरुचरित्र असा ग्रंथ असतो की ज्याला कुठल्याही सेवा करून तुमचं काम होत नाहीये, तुमच्या मनासारखं होत नाहीये किंवा पितृदोष असू द्यात, वास्तुदोष असू द्यात, कुठलेही दोष असू द्यात, गुरुचरित्र हा ग्रंथ पठण केल्यानंतर आपले सर्व दोष जे असतात ते नाहीसे होत असतात. पण धकाधकीच्या जीवनामध्ये जो कालावधी चालू आहे आपला, बऱ्याच लोकांना वेळ राहत नाही, वेळेअभावी करू शकत नाही किंवा कोणी नियम असतात, अटी असतात, बऱ्याचशा गोष्टी सांगत असतात, या कारणामुळे तुम्ही पारायण करू शकत नाही. त्यासाठी एक श्लोकी जे गुरुचरित्र आहे, एक श्लोक आहे त्याच्यामध्ये सामावलेला आहे गुरुचरित्राचं पुण्य, तर तो श्लोक मी नक्कीच तुम्हाला पुढे सांगते. आता आधी आपली पूजा मांडणी मी कशी केली होती ते थोडक्यात बघून घ्या आणि नंतर मी तुम्हाला पुढे श्लोक सांगते.
हा जो तुम्ही बघत आहे माझं देवघर जे आहे, देवघराजवळच मी मांडणी मांडत असते. जेव्हा केव्हा पण मी गुरुचरित्राचं पारायण करते तेव्हा मी देवघरासमोर म्हणजे जवळच मांडणी करत असते आणि थोडी देवांची जी जागा असते आपली ती चेंज करत असते, कारण महाराजांची मूर्ती इथे मी म्हणजे ठेवत असते जेव्हा पारायण करते तेव्हा, आणि मग महाराजांची जागा असते वरती तिथे टाक वगैरे ठेवण्यात येतात, म्हणजे अशा प्रकारे ॲडजस्ट होतं आणि एका कोपऱ्यात पण येऊन जातं, कुणाची सावली वगैरे पडत नाही. तर हा दिवस होता पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी रात्रीचं हे मी मांडणी करून ठेवली होती. कलश आणि दिवा जो होता तो मी सकाळी जेव्हा पारायणाला बसणार होती त्याच्या आधी स्थापना करणार होती. बाकी मात्र जे होतं महाराजांची मूर्ती वगैरे अभिषेक तर मी करणार होती दुसऱ्या दिवशी, पण रात्रीच मी ती स्थापना म्हणजे ठेवून दिलेलं होतं व्यवस्थित प्रकारे, म्हणजे सकाळचं जे काम असतं आपलं धावपळ न होता व्यवस्थित होऊन जात असतं. तर या प्रकारे तुम्ही करू शकता. जेव्हा आपण आपल्याला गुरुचरित्राचं पारायणासाठी बसायचं असतं दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी रात्री झोपायच्या आधी गोमूत्राने व्यवस्थित शिंपडा ज्या जागेवर आपण मांडणी करत आहोत त्या जागी, आणि नंतर मग अशा प्रकारे आपण मांडणी करून ठेवू शकतो पहिल्या दिवशी रात्री, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगेल, जे काही आपण मांडणी करत असतो तिथे आपण जेव्हा आपण बाथरूममधून येऊ, टॉयलेटमधून आल्यानंतर तर हातपाय धुतोच, बाथरूममधून आपण आलो ना म्हणजे बाहेर कुठे गेलो तेव्हा बोलते बाथरूमला जा किंवा टॉयलेटला जा, आपण हातपाय स्वच्छ धुवूनच या पाठाजवळ जायचं आहे असं मी तुम्हाला सांगेल. कारण मी स्वतः देखील आता ट्युशनला मुलाला सोडायला जाते तेव्हा मी बाहेरून आल्याबरोबर आधी बाथरूममध्ये जाते, हातपाय धुते आणि नंतर मग घरात वावरत असते. हे छोटे छोटे नियम जे असतात ते आपण पाळायचे असतात. हा जो देवघर दिसतोय माझं, देवघराच्या पुढेच मी मांडणी मांडते. बघा, जो आपला पाठ ठेवणार आहे ग्रंथाचा, या पद्धतीने तिथे मी पाठ ठेवत असते. हा पाठ माझा 7 दिवस आपलं कंटिन्यू पारायण चालत असतं, तेवढे दिवस हलणार नाही अशा प्रकारे मी एका कोपऱ्यात ठेवत असते, म्हणजे तिथे काही प्रश्न येत नाही. आणि त्या ड्रॉवरमधलं देखील सामान मी आधीच काढून ठेवलेलं आहे, कारण आपली पौर्णिमा येते आणि मला खूप त्या गोष्टीचा आनंद आहे की पौर्णिमा येणं गुरुचरित्राच्या पारायण कालावधीमध्ये खूप शुभ मानलं जातं आणि महाराजांनी तशी वेळ आणलेली आहे. आता बघू, फक्त एवढीच प्रार्थना आहे की निर्विघ्नपणे माझं पारायण होऊ देत, महाराजांच्या चरणी मला ही सेवा अर्पण करायची. तर ज्या दिवशी मी मांडणी मांडली त्या दिवशी केस वगैरे पण धुवून झाले होते आणि केस मी वरतीच बांधले, त्यामुळे सुकलेले नव्हते, म्हणून मांडणी करताना मी थोडे मोकळे सोडले, नाहीतर मग ओलेच राहून जातील. तर पहिल्या दिवशी मी सगळं गोधड्या ज्या होत्या आपल्या पंगरांचं अंथरूण पांघरून ते सुद्धा धुवून घेतलं. तर अशा प्रकारे आपण पहिल्या दिवशी जर आपण तयारी करून ठेवली ना तर आपल्याला काही एक वाटत नाही पारायणाचं. फक्त वाचनला बसायचं असतं, नैवेद्य वगैरे असतो. मांडणी आपण पहिल्या दिवशी अशा प्रकारे आपण मांडणी करून ठेवायची, सगळी तयारी करून ठेवू शकतो. फक्त गोमूत्र वगैरे शिंपडायचं आपण आणि अशा प्रकारे मग पूजेला सुरुवात करायची. आरती असो किंवा मग आपलं नैवेद्य असो, वाचन करायचं, आरती घ्यायची आणि नैवेद्य. फक्त कलश जो होता तो आणि दिवा प्रज्वलित, दिव्यात वात देखील मी रात्रीच टाकून ठेवली होती. सकाळी फक्त तेल टाकलं आणि दिवा प्रज्वलित केला आणि नंतर कलश देखील मी संपूर्ण घासून वगैरे पहिल्या दिवशी करून ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी फक्त स्थापना केली इथे. या प्रकारे मांडणी केली होती. फुलं एवढ्या सकाळी नव्हते आणायचे बाकी होते, फुलं मी टाकले नाहीत तिथे, महाराजांना फुल चढवलं नाही. फक्त एवढं माझं तेच म्हणणं आहे, भाव खूप महत्त्वाचा असतो आपला, पूर्ण श्रद्धेने आपण पारायण करायचं. शेवटी महाराज करणार आहेत, बघू आता काय होतं ते.
जसं मी बोलली होती की एक श्लोकी श्री गुरुचरित्र, एक श्लोक मी तुम्हाला सांगत आहे. इथे तुम्हाला फ्लॅश होईल, डिस्क्रिप्शनमध्ये न देता इथे फ्लॅश होईल तुम्हाला, कारण स्क्रीनशॉट तुम्ही काढू शकता आणि हा तुम्ही स्क्रीनशॉट लिहून ठेवा किंवा म्हणजे स्क्रीनशॉट जरी मोबाईलमध्ये असला तरी चालेल आणि लिहून ठेवला तरी चालेल. फक्त एवढं सांगेल, हा श्लोक तुम्हाला दर गुरुवारी जरी तुम्ही पठण केला 11 वेळा तरी चालेल किंवा रोजच्या रोज अगदी केलं तरीही चालेल. आता तुमच्यावर सेवा कशी करायची, पण तेवढंच सांगेल, तुमचे खूप पटीने प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील या श्लोकाने. फक्त तुम्हाला देवघरासमोर बसून हा श्लोक पठण करायचा आहे. आता श्लोक कोणता आहे मी तुम्हाला सांगते. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाद पीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पातला बिल्लवर्तचिये संगमा, तेथून या मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा. ठीक आहे, हा श्लोक आहे. हा श्लोक तुम्हाला 11 वेळा बोलायचा आहे. 11 वेळा बोलायला तुम्हाला 3-4 मिनिट लागतील, फक्त 3 मिनिटं, जास्त पण मी तुम्हाला बोलत नाही. तर ही छोटीशी सेवा आहे, नक्कीच करा असं सांगेल. ज्या माझ्या भगिनी आहेत किंवा दादा आहेत त्यांना सेवा करायला जमत नाही दत्तगुरूंची, इच्छा खूप आहे तुमच्या मनात पण करायला जमतच नाही, ताई वेळच नाही किंवा नियमाअभावी किंवा घरातलं कोणाकोणाचं मैत्रिणींचं, माझं जॉईंट फॅमिली असते त्यांना करायला जमत नाही किंवा लहान मुलं असतात, अशा गोष्टी घडत असतात. आणि जॉईंट फॅमिलीमध्ये कसं नियम अटी पाळले जात नाही, मांसाहार असो किंवा बाकीच्या गोष्टी असतात. यामुळे तुम्ही हा श्लोकचं पठण करा आणि तुम्हाला नक्कीच सांगते, तुम्हाला कृपा आशीर्वाद नक्कीच मिळेल दत्त महाराजांचा. गुरुचरित्र पठण करण्याचं जे पुण्य असतं ते पुण्य तुम्हाला मिळत असतं. फक्त मी तुम्हाला सांगेल, दत्त महाराजांची किंवा स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना तुम्हाला एकच कडकडून विनंती सांगेल, आपली नित्यसेवा जी आहे ती सगळ्यांनी करा एवढं सांगेल. रोजच्या रोज मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे तुम्हाला, आपले 3 अध्याय, आपला कटाक्ष पाहिजे की आपले 3 अध्याय व्हायलाच पाहिजे. 11 माळी नाही जमलं, एक माळ का असेना रोज करायचीच आहे. गुरुवार असला त्या दिवशी 11 माळी आपल्याला करायचंच आहे, कारण आपण जी कोणतीही सेवा करत असतो ती फलित जाण्यासाठी तुम्ही नक्कीच ही या सेवा आपल्याला कंटिन्यू करायची आहेत. तेव्हाच तुम्हाला प्रचिती, दृष्टांत किंवा तुम्हाला महाराज आपल्या पदरात घेत असतात, म्हणून तुम्हाला करायचंय. आपण बोलतो ना, आता माझं जर उदाहरण मी तुम्हाला सांगेल, व्हिडिओ मोठा झाला तरी चालेल, पण एक सांगेल तुम्हाला, जसं आपण महाराजांची उधारी ठेवायचं नाही, आपण त्यांना गुरु केलेला आहे, तर मनापासून सांगेल, माझं स्वतःचं सांगेल मी तुम्हाला, महाराजांना सांगायचं की आजची उधारी मी ठेवणार नाही तुमच्या सेवेची, नक्कीच आजचे अध्याय मी आजच वाचणार आहे. काही वेळ लागत नाही, एक अध्याय अगदी एका पानाचा पण नसतो, म्हणून तुम्हाला सांगेल थोडा वेळ काढून निश्चित तुम्ही 3 अध्याय आणि माळ करायचा प्रयत्न करा. महाराजांचं नामस्मरण उठता बसता तुम्ही कुठेही करू शकतात. निदान एक माळ जरी आपण घेतली देवघरासमोर महाराजांजवळ बसून तरीही चालेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.